तर आजचा जो बायोडाटा आहे तो सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाचा आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीच्या कोणत्या मुलीला सरकारी नोकरी करणारा मुलगा हवा असेल तर हा व्हिडिओ जरूर त्यांना शेअर करा. तर मुलाची माहिती पाहूयात. मुलगा हा मराठा समाजातील आहे. जन्मवर्ष मुलाचे 1993 आहे. उंची मुलाची 5 फूट 7 इंच आहे. शिक्षण मुलाने इंजिनिअरिंग क्षेत्रातून केलेलं आहे आणि सध्या तो तहसीलदार म्हणून काम पाहत आहे. तर मुलाचे मूळ गाव हे सातारा जिल्ह्यामधील आहे आणि नोकरीला ते कोकण भागामध्ये आहेत आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब हे सातारा येथे स्थायिक आहे. घरचं वगैरे सर्व व्यवस्थित आहे. मुलगाही दिसायला स्मार्ट आहे. सर्व फॅमिली कंडिशन चांगली आहे. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला नवीन असेल तर फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल तेव्हा शिक्षण चांगलं झालेलं असावं, जसं की इंजिनिअरिंग आहे, MBA आहे किंवा CA असेल, आर्किटेक्ट असेल, डॉक्टर असेल, असं मुलीचं शिक्षण कोणत्याही क्षेत्रातून चांगलं झालेलं असावं. ही मूळ सातारा, पुणे, सांगली या भागातील तिचं मूळचं गाव असावं, मुलगी दिसायला सुंदर असावी, तर अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे ज्या कोणी मुली किंवा मुलींचे पालक सरकारी नोकरी करणारा मुलगा शोधत असतील तर आवर्जून त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. फक्त मुलगी ही मराठा समाजातील असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि तुम्हीही लग्नासाठी स्थळे पाहत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही लग्नासाठी स्थळे पाहत असेल तर आजच आपल्या वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण आपलं वधूवर केंद्र हे 100% विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.